नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मऊ लुसलुशीत रसरशीत असा आंब्याचा शिरा. हा शिरा करायला एकदम सोपा आहे आणि चवीला एकदम मस्त लागतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. आंब्याचा शिरा करण्यासाठी मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतो त्याच वाटीनं बाकीचं साहित्य मोजायचं, म्हणजे प्रमाण परफेक्ट होतं. एक वाटी आंब्याचा रस, एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी पाणी, अर्धा वाटी तूप आणि आंब्याच्या थोड्याशा फोडी. ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम, आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, आणि थोडेसे वेलदोडे. प्रथम एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालून मंद आचेवरती उकळायला ठेवायचं. दुसऱ्या गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची. त्यामध्ये बारीक रवा घालून कोरडंच भाजून घ्यायचं. सलग घालून एक चार ते पाच मिनिटं हे छानसं भाजून घ्यायचं. भाजणी मात्र अगदी मंद आचेवरच व्हायला हवी. चार मिनिटं भाजल्यानंतर रवा भाजणीचा खमंग सुवास येऊ लागलाय. ह्या स्टेजला हा रवा एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा. आता परत गॅसवरती कढई गरम करायची आणि त्यामध्ये आपण जे अर्धा वाटी तूप घेतलं होतं त्यातलं निम्म्यापेक्षा जास्त तूप यामध्ये घालायचं. एक दोन तीन चमचे तूप ठेवून द्यायचं. तूप विरघळलं गेलं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून घ्यायचे आणि ते घालायचं. थोडंसं किंचित लालसर होऊ द्यायचं. किंचित लालसर रंग आला की त्यामध्ये हे आंब्याच्या फोडी घालायच्या. तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं. या फोडी दाताखाली आल्यावर छान वाटतात. थोड्या वेळानंतर त्यामध्ये आंब्याचा रस घालायचा. गॅस मध्यम गॅसवरती हे छानसं तुपासोबत भाजून घ्यायचं. आंब्याचा पल्प पण तुपासोबत थोडासा परतला गेलाय. त्यामध्ये आता आपण हा बारीक रवा घालायचा जो भाजून ठेवलेला आहे तो. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं.
आंब्याच्या रसासोबत हा शिरा छानसा परतला गेलाय. आता ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा आणि शेजारी जे आपण पाणी, दूध आणि पाणी उकळलं होतं ते अगदी हळूवार घालायचं, अंगावर उडायची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं घालून हे छानसं मिक्स करून घ्यायचं. नुसता पाणी पण आपण वापरू शकतो, पण दूध घातल्यामुळे याची चव अधिक छान येते. यातल्या सगळ्या गाठी विरघळून घ्यायचा. सगळं मिक्स छान एकत्र झाल्यानंतर गॅस एकदम बारीक करून त्यावरती झाकण ठेवायचं आणि छानशी वाफ येऊ द्यायचं. एक दोन मिनिटाची वाफ काढल्यानंतर हे बघ, रवा छान फुलला गेलाय. पूर्ण खालपासून वरपर्यंत हलवायचं. आता त्यामध्ये आपण आता साखर घालायची. साखरेचं प्रमाण मी इथं एक वाटी रव्यासाठी एक वाटी घेतलंय आणि गोड वाटत असेल तर थोडंसं कमी करू शकता, पण आंबा पण थोडंसं गोडसर असतं त्यामुळे थोडंसं कमी चालू शकतं. हे बघ, साखर घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होईल. सर्व मिश्रण छानसं एकत्र करून घोटून घ्यायचं. त्यामध्ये वेलची पूड आणि त्यामध्ये शिल्लक राहिलेलं सगळं तूप घालायचं. सर्व मिश्रण छान एकदा एकत्र करायचं. तूप घातल्यामुळे मस्त छान चकाकी येते. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं याला छानसं वाफू द्यायचं. गॅस मात्र बंद असला पाहिजे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघ, मस्त लुसलुशीत असा आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे.
हा बघा, एकदम मऊ मस्त लुसलुशीत असा आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे, एकदम मस्त. तुम्ही या पद्धतीनं आंब्याचा शिरा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.